भारंगी नदी पूरग्रस्तांना शिवसेनेकडून मदतीचा हात. शहापूर शहरामधील भारंगी नदीला 6 जुलै रोजी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर आल्याने नदीकिनारी असलेल्या कळंबे ग्रामपंचायत हद्दीतील काही घरांमध्ये पुराचे पाणी घुसून अतोनात नुकसान झाले आहे. या भागातील गुजराती बाग व गुजराती नगर परिसराला पुराचा जबर फटका बसला आहे. भारंगी नदीला आलेला पूर हा इतका भयानक होता की परिसरात घरासमोर पार्क केलेली अनेक दुचाकी, अनेक चारचाकी वाहने या पुरामध्ये वाहून गेली होती. रहिवाशांनी प्रसंग अवधान राखल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. या घटनेची तात्काळ दखल शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी 7 जुलै रोजी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. शासनाकडून पूरग्रस्त कुटुंबियांना तात्काळ मदत मिळवून देणार असल्याचे आश्वासित केले. याशिवाय 9 जुलै रोजी शिवसेना उपनेते प्रकाश पाटील व जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी आपल्या शिवसैनिकांसोबत पूरग्रस्त 72 कुटुंबांची भेट घेऊन शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शैक्षणिक साहित्य, पूरग्रस्त महिलांना साड्या तसेच तात्पुरती आर्थिक मदत म्हणून प्रत्येक कुटुंबास 10,000 रुपये देऊन माणुसकीचे दर्शन घडवले आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, नगरसेवक सचिन तावडे, कळंबे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश किरपण, सदस्य स्वप्नील भोईर, अनंत झगडे, शिवसेना महिला आघाडी सचिव अंकिता गोष्टे, स्वाती धसाडे, गीता ठोंबरे, भारती जाधव, प्रतिभा भोईर, हिरा वेखंडे आदी मान्यवरांसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.